रात्री आपण झोपल्यावर आपल्या उशीच्या जवळ ही एक वस्तू आवर्जून ठेवावी, म्हणजे आपल्या आपल्यामधले जे नकारात्मकताचे विचार आहेत, जे नकारात्मकता आहे, जे घरातले नकारात्मकता शक्ती आहे ती कायमची निघून जाते. तर आपण दररोज झोपताना उशीजवळ एक गिलास घ्यायचा आहे किंवा एखादी तामण घ्यायचं आहे पितळाचं, जे देवाला देवाचा देवाला आपण वापरतो छोटंसं, ते तामण घ्यायचं आहे आणि आप झोपताना आपल्या उशीजवळ त्याच्यात शुद्ध पाणी भरून ठेवायचं आहे. पाणी भरून झाल्यानंतर आपण सगळं जेवण वगैरे झालं, रात्री रात्री झोपायला जातो तर आपल्या उशीला ठेवायचं आहे. आपण जर पती पत्नी असाल तर दोघांच्या दोन उशीला दोन प असे पाण्याचे तांबण ठेवायचं आहे. जर तांबण नसेल तर तुम्ही एखादी काचाची वाटी ठेवू शकता किंवा दुसरी वाटी तुम्ही स्टीलची वाटी पण घेऊ शकता. जर मुलांजवळ ठेवत असाल तरीही तुम्ही मुलांसाठी पण हे उपाय करू शकता. हे अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आपल्या आपल्यामधली जी आपली नकारात्मकता आहे ती श नकारात्मकता शक्ती शोषून घेण्यासाठी आणि आपल्या घरातले जे काही नकारात्मकता वातावरण आहे ती नकारात्मकता कायमची निघून जाण्यासाठी, सकारात्मकताचं आपल्या घरात वास करण्यासाठी हे दररोज झोपताना वाटीमध्ये आपल्या उशीजवळ पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी सकाळी उठल्या उठल्या आपण ते पाणी तुळशीला टाकायचं आहे. असे केल्याने पहा त्या पाण्यामध्ये ये एवढी एक आकर्षक शक्ती असते की त्याच्यामध्ये नकारात्मकता शक्ती ओढून घेण्याचे ते सत्व असतात. बघा, आपण जर पूजा करत आहोत असतो तेव्हासुद्धा पाण्याचं पाणी मंत्रूनच आपण पूजा करत घेत असतो. तर पाण्यामध्ये एवढे हे आहेत की ती सकारात्मकता पण ओढून घेते आणि नकारात्मकता शक्ती पण ओढून घेतो घेते. जर आपण ह्या भावनेनं ठेवलं की आपल्या मनातली आपल्या घरातली सगळी काही नकारात्मकता ह्या पाण्यात समावत आहे असं म्हणून जर ते पाणी ठेवलं तर खरंच आपल्यातली जे काही नकारात्मकता विचार आहेत त्या पाण्यामध्ये जातात आणि आणि नकारात्मकता ती आपले हळूहळू बाहेर निघून जाते. तर ही तुम्ही करून पहा, दररोज हे करा किंवा तुम्ही सहा महिने वर्ष करून पहा. जर तुम्हाला छान ह्याची छान रिझल्ट तुम्हाला येत असेल तर तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. ह्याच्यात काही आपल्याला खर्च लागत नाही, काही आपल्याला आपल्याला पैसे लागत नाही. दररोज आपल्याला स्वच्छ पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी उचलून तुळस नसेल तर एखादी झाडाला आपल्याला टाकून द्यायचं आहे. तसेच झोपताना आपल्या <clears throat> नकारात्मकता कमी होण्यासाठी तुळशीचे पानं घ्यायचे आहेत. तुळशीचे एक पान घ्यायचं आहे. ते एक पान आपल्या उशी जे झोपतो उशी उशीच्या खाली ठेवायचं आहे, म्हणजे उर वरती नाही, उशीच्या खाली ठेवायचं आहे. तुळशीमध्ये सुद्धा एवढे गुणसत्व आहेत की ती नकारात्मकता शोषून घेते आणि सगळे काही संकट दुःख ती स्वतःवर शोषून घेते. म्हणून ज्याच्या घरासमोर तुळशी वृंदावन असतं त्यांच्या घरावरती अचानक असं कधीही संकटे येत नाहीत, हे तुम्ही पाहिलेच असाल. तर हे आपल्या दिवसभरामध्ये बघा कधी कधी काय होतं, खूप नकारात्मकता न आपण ग्रसित झालेला असतो, खूप नकारात्मकता आपल्याला विचार सतवतात. तर ती नकारात्मकता जाऊन सकारात्मकता म्हणजे पॉझिटिव्ह विचार येण्यासाठी आपण आपल्या झोपताना उशीखाली दररोज एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि ते तुळशीचं पान सकाळी उठून एका झाडाखाली म्हणजे कुंडीमध्ये दाबून द्या किंवा तुळशीच्या ह्याच्यातच ती पान दाबून द्या, म्हणजे ती काही आपली सगळी नकारात्मकता बाहेर निघून जाते. तर हे <clears throat> आपला पॉझिटिव्ह राहण्यासाठी, पॉझिटिव्ह थिंकिंग येण्यासाठी हे दोन उपाय तर आपल्याला करायचेच आहेत. आणि आपण सग पॉझिटिव्ह राहायचं आहे, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. विचारामध्ये पण तसंच ठेवायचं आहे की असं नाही की आपण आपल्याला कोणी मदत करतं तर आपण त्याचं निगेटिव्ह घ्यायचं नाही, तर पॉझिटिव्ह विचार करायचं, पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह बोलायचं आणि सकारात्मकताच राहायचं. म्हणजे सगळं काही आपल्याकडं मनासारखं घडतं. जर आपण जसं विचार करतो तसंच होतं. नकारात्मकताचा विचार केला तर नकारात्मकताच होत राहतं, म्हणजे निगेटिव्हच होत राहतं आपल्यासोबत. म्हणून आपण कधीही पॉझिटिव्हच विचार करायचा असतं, पॉझिटिव्हच राहायचं असतं. आणि एखाद्या वेळेस काही कारणाने आपल्याला निगेटिव्ह विचार आले तर हे उपाय करा, तुमचे निगेटिव्ह विचार आपोआप निघून जातील. तर ही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती जर आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.